आज मी आमच्या वर्षाताईच्या हस्ते प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या आणि नानाभाऊंच्या मुंबईला आणि महाराष्ट्राला आपण मजबूत करायचं एक प्रण घेतलेला आहे. म्हणून मला असं वाटलं की काँग्रेस पार्टी ही एक अशी पार्टी आहे ज्याच्यातनं आम्ही चांगलं काम करू शकतो आणि इथे एक संधी मिळते काम करायची. म्हणून हा निर्णय घेऊन वर्षाताईच्या आणि नानांचा हात मजबूत करण्याचा असा आम्ही एक प्रण घेतलेला आहे. दुसरं म्हणजे आमचा मी 187 कुलाबा विधानसभाचा स्थानिक मी एक राहणारा यंगस्टर आहे, यूथ आहे आणि काळाची इथे गरज आहे की माझ्यासारखा एक यंगस्टर उतरला पाहिजे आणि आमदारकी पण लढलं पाहिजे. कारण आमच्या इथे अत्याचार जो आहे 187 मध्ये आणि गुंडाई, भरपूर विषय आहेत. पाणी माफिया झालेत, लोकांवर अत्याचार, वॉटर, गटर आणि मीटर हे तीनच राहुल नार्वेकरजींकडे विषय आहेत. नाही की आम्ही इथे शांतताने राहायचं कसं आणि हे आल्यानंतर इकडचा पूर्ण जे माहोल आहे ते डिस्टर्ब झालं या 5 वर्षात. तर हा परत सुंदर बनवायसाठी आम्ही हा एक प्रण घेतलाय, मी घेतलाय, माझ्यासोबत माझे हजारोच्या तादादनी यंगस्टर्स जुडलेले आहेत आणि माझी खूप चांगली टीम आहे, म्हणून आम्ही चांगलं काम करायचं ठरवलेलं आहे. आणि आता आमच्या गाडीचा जो रिव्हर्स गिअर आहे तो तुटलेला आहे, आम्ही पुढेच बघतोय. आता काही चांगलं केलं असं त्यांनी तर मी चांगलं बोललो असतो, चांगलं केलं नाही म्हणून आज मला वाईट बोलावं लागतंय.
मग विधिमंडळ
झोप काढतच असतील आणि शेवटी
कारण ते शेवटी याचा अर्थ तुम्ही तुमच्याच पक्षांवर आरोप.
ते नाही नाही तुम्हाला वाटत असेल ते झोपत असतील, पण तुम्हाला दिसते, तुम्ही डिसिजन घेतलाय का की वन साइडच बोलणार? नाही, पण आमची लोक स्पेशली मी बघतोय काँग्रेस, आज मी प्रवेश घेतलाय पण मी बघतोय काँग्रेसची लोक खूप मेहनत करतायत, सगळेच भांडतायत त्यांच्या विरोधात. चांगलं केलं असतं तर ही वेळ आली नसती.
मग या ड्रग्ज माफियांच्या विरोधात काय तुम्ही पत्रव्यवहार केला, पोलिसात तक्रार दाखल भाई सेंट्रलला
आम्ही लेटर देतोय ना, आम्ही कंटिन्यू पत्रव्यवहार करतोय. हो, करतोय आम्ही पत्रव्यवहार करतोय आणि आम्ही करत राहणार आणि जिथपर्यंत हे थांबणार नाही आम्ही लढणार नाही, आम्ही लढणार.
तुम्ही म्हण.
मुश्किल काहीच नाही, ते सक्षमच नाहीत. ते लोकांचं त्यांना कधी त्यांनी विचार केला असेल तर आज या गोष्टी घडल्या नसेल. आणि तुम्ही बघा, हा एक विषय नाही, बंदराचा विषय आहे, हा बंदर पण बंद केला जातोय.
सगळ्या लोकांना उचलून बाहेर टाकायचं काम चालू आहे. बिल्डरांबरोबर हे त्यांचं साठगाठ आहे. कशासाठी? तुम्ही लोकांसाठी जिंकून आलात, लोकांनी जिंकवून तुम्हाला दिलं, कशासाठी? चांगलं करायला. अजून त्याच्यामध्ये आम्ही काय पावलं उचलली नाहीत, पण हा विषय आपण जरूर पुढे घेणार. पण एवढं मला माहिती आहे की मुकेश मिल हा फक्त नार्वेकरजीच्या वाढदिवसासाठी एक चांगला वापर होतो, त्यांना बाकी काय कोणाचा काय फरक पडत नाही. ते आम्ही त्याच्यावर आम्ही ऑलरेडी काम करतोय, त्याच्यावर आम्ही आंदोलन पण घेतलंय. त्याच्यासाठी आम्ही हा ऍक्च्युली केंद्राचा विषय आहे, हा स्टेटचा विषय नाही आहे. तर आम्ही त्याच्यावर पण काम करतोय, मदत करतोय आम्ही कोळी लोकांना, तेच आहे. आणि आम्ही राहिलोय, आता पण आम्ही आंदोलन छेडलेला गेल्या महिन्यात.
सीमांकनाच्या
आता आम्ही त्याचं आम्ही पुढे आता बसून 2 दिवसात त्याचं प्लॅनिंग करणार आहोत आणि आम्ही त्याच्यात आमची भूमिका खूप स्पष्ट आम्ही तुमच्या समोर आम्ही मांडणार 2 दिवसात.
नवीन पुला
माझं विजन आहे लोकांसाठी एज्युकेशन. इथे एज्युकेशनच्या नावाने काहीच नाही. जे काही आहे आमच्या विधानसभाच्या बाहेर जावं लागतं आम्हाला, गिरगावच्या पुढे. बीएमसीचे स्कूलची हालत व्यवस्थित नाही. स्पोर्ट्सच्या नावाला आमच्या इथे काय नाही. विमेन आणि चाइल्ड वेलफेअरमध्ये काय नाही. फक्त आणि फक्त स्लम कसं उद्ध्वस्त करून बिल्डिंग बांधायचे, पैसा कमवायचा आणि पाणी माफिया ही दादागिरी 50 ते 60 लाख रुपये महिन्याला लोकांकडनं घेतलं जात आहे, पण त्याचं काय होतंय आम्हाला अजून काहीच माहिती नाही.
लीगल
हो, आम्ही केलेली आहे. तिकडच्या तीन तुम्ही बघितलं तर स्थानिक ज्या स्कूल्स आहेत, सेंट ॲन्स, कॅम्पियन स्कूल आणि अजून एक स्कूल, त्यांची पण जबाबदारी त्याच्यामध्ये येतं त्या बॅक गार्डनसाठी ज्याला आपण म्हणतो. आम्ही तिथे लहानाचे मोठे झालोय, मी स्वतः कॅम्पियन मध्ये राहिलोय आणि तिथे शिकलोय, पण हे जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, म्हणून तो थोडासा तिथे अडथळा येतोय. पण हा विषय पण आम्ही खूप लवकर आपल्या हातात घेणार आहोत.
सगळ्यात
इथे सगळेच मुद्दे इम्पॉर्टंट आहेत, हा असा एक विषय असं इम्पॉर्टंट नाही, कारण काही लोकांसाठी पाणी आहे, काही लोकांसाठी हे स्मार्ट मीटरचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांसाठी गटराचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांना पाणी मिळते, काही लोकांना मिळत नाही. तर भरपूर विषय आहेत, असं आपण एक विषयाला इम्पॉर्टन्स देऊ नाही शकत. माझ्यासाठी सगळेच विषय इम्पॉर्टंट आहेत.